वामन मल्हार जोशी हे सुधारक विचारांचे होते. पत्रकार, शिक्षक, लेखक, समीक्षक म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचा जन्म एकवीस जानेवारी अठराशे ब्याऐंशी सालचा. त्यांचा जन्म जुन्या कुलाबा जिल्ह्यातील म्हणजे आजच्या रायगड जिल्ह्यातील गोरेगावजवळच्या तळा नावाच्या गावात झाला. वामन मल्हार जोशींनी विविध प्रकारचं लेखन केलं, पण त्यांची खरी ओळख आहे ती कादंबरीकार म्हणून. रागिणी, आश्रम हरिणी, नलिनी, सुशिलेचा देव आणि अर्थात इंदू काळे सरला भोळे या त्यांच्या कादंबऱ्या त्या काळामध्ये खूप गाजल्या. तेव्हा कादंबऱ्या मासिकांमधून क्रमशः प्रकाशित होत असत. आज आपण डेली सोपच्या पुढच्या भागाची जशी वाट बघतो ना, तशी या कादंबऱ्यांच्या पुढच्या भागाची वाचक तेव्हा वाट बघत असत. या सगळ्या कादंबऱ्यांच्या शीर्षकांवरूनच कळेल की या सगळ्या नायिका प्रधान आहेत. त्यांच्या नायिका स्वतःची ठाम मतं असणाऱ्या होत्या. याचं कारण ठाऊक आहे?